व्हिडिओ करतोय, हा व्हिडिओ करतोय. काजिर्ड्याचे वारकरी संप्रदायवाले हे आमचे चंद्रभागेमध्ये आंघोळ करून आपणाला चंद्रभागेमध्ये बसलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहेत. तरी हे महिला वर्ग आणि चंद्रभागेमध्ये पूर्वीचा जो वारसा जपणारा हे साडी जे संत सखूने याच चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्याच्या नंतर साड्या बिड्या ज्या सुकवल्या गेल्या आणि चंद्रभागामध्ये जे वारकरी संप्रदाय वारसा जपत आहे, आजसुद्धा पाहायला तुम्हाला मिळत आहे साडी सुकवण, कपडे सुकवण. आणि हे काजिर्डावासीचे वारकरी आज चंद्रभागेमध्ये आंघोळ करून, स्नान करून, भगवंताचा टिळा लावून, सर्वांचे दर्शन घेऊन या चंद्रभागेमध्ये शांत चित्ताने अगदी खरोखरच सगळ्यांना मनपूर्वक यथेच्छ अशी भक्ती करून इथपर्यंत जवळजवळ 500 ते 550 किलोमीटर येऊन चंद्रभागेचा आस्वाद घेतला, आंघोळीचा आस्वाद घेतला आणि आता घराकडे पलायन.